हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय एकदम Soft Spongy आणि इझी असा rava cake. Rava cake करण्यासाठी मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण अर्धा कप साखर घालतो आहे. साखर आणि रवा आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवासुद्धा वापरू शकता. आता एक कपच मी दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं दूध घालत आपण हा रवा आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. रवा आणि साखर आपण व्यवस्थित मिक्स केलेली आहे. बॅटर थोडं घट्ट वाटतं आहे, रवा कारण फुलणार आहे, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं दूध घातलेलं आहे. आता पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स व्यवस्थित झालेलं आहे, बघू शकताय. आता कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं आपण हे बॅटर झाकून ठेवणार आहे. पंधरा वीस मिनटं झालेले आहे, बघू शकताय रवा छान दुधामध्ये फुललेला आहे. बॅटर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, साखर पण विरघळलेली आहे. आता आपण बॅटर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी पाव कप कस्टर्ड पावडर घातलेला आहे व्हॅनिला फ्लेवरचं. त्यानंतर पाव कपच आपण मिल्क पावडर घातलेला आहे आणि त्याच कपाने पाव कप आपण मेल्टेड तूप घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम स्मूथ असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. सगळं बॅटर मी भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. बॅटर थोडं पुन्हा घट्ट वाटतं आहे, कारण आपण त्यामध्ये मिल्क पावडर नंतर कस्टर्ड पावडर टाकलेलं आहे, त्यामुळे उरलेल्याच दुधातून मी पुन्हा थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि पुन्हा व्यवस्थित आपण मिक्स करून घेतो आहे. बघू शकताय आता बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. आपण एक कप दूध घेतलं होतं, त्यातलं पाव कप दूध शिल्लक राहिलेलं आहे, बाकी पाऊण कप आपण दूध यामध्ये वापरलेलं आहे. तर यामध्ये मी थोड्याशा टुटी फ्रुटी घातलेल्या आहे. टुटी फ्रुटी घालूनही आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं व्हॅनिला इसेन्स घालणार आहे, याने फ्लेवर छान येतो आपल्या केकला. एकदम सिम्पल आणि प्लेन असा आपला हा केक आहे. बघू शकताय बॅटर आपला एकदम रेडी आहे. आता सगळ्यात शेवट आपण एक टीस्पून बेकिंग पावडर घातलेला आहे आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घातलेला आहे. यावर आपण थोडंसं लिंबू पिळणार आहे, म्हणजे ॲक्टिवेट होईल ते. आणि आता बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आपण बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता छान एकाच डायरेक्शनने फिरवायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला केक करायचा आहे. आता याचा टिनला मी आधीच बटर पेपर लावून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे सगळं बॅटर टाकून घेतो आहे. तुम्ही हा केक ओव्हनमध्ये किंवा कुकरमध्ये किंवा कढई कशात पण करू शकता. मी हा केक कढईत करते आहे. कढई ऑलरेडी प्रीहीट करायला ठेवलेली आहे. पूर्ण बॅटर आपण व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. बघू शकताय एकदम सोपा सुटसुटीत असा हा केक बनतो. कढईमध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर एक स्टँड ठेवलेला आहे. केकचा पॉट आपण कढईमध्ये ठेवून घेतलेला आहे आणि वरून व्यवस्थित पक्कं असं झाकण झाकून दिलेलं आहे. साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनटं हा केक व्हायला लागणार आहे. आपण सीम गॅसवर हा केक करतोय.
असा रवा केक तुम्ही एकदा घरी करून बघा, अगदी सोपा आहे करायला. या केकचे ऑलमोस्ट सगळे साहित्य आपल्या घरामध्ये नेहमीच असतात. बघू शकताय पाऊण तासानंतर केक छान फुललेला आहे. मी केक चेक करून घेतलेला आहे, सुई एकदम क्लीन निघालेली आहे. आणि आता आपला केक पण थंड झालेला आहे. मी सगळ्या साईड सोडवून घेते आधी सुरीच्या साहाय्याने. आता आपण टीनमधून केकला बाहेर काढून घेऊ. बघू शकताय अगदी सहज आपला केक टीनमधून बाहेर निघालेला आहे. बटर पेपर काढून घ्यायचा आहे. एकदम छान फुललेला आहे, बघू शकताय तुम्ही, आणि एकदम सॉफ्ट असा झालेला आहे, स्पंजी पण झालेला आहे आपला केक. मी तुम्हाला कट करून दाखवते. अशा प्रकारे तुम्ही घरी केक करून बघा, एकदम हेल्दी केक तयार होईल आणि एकदम फ्रेश आपण वापरलेल्या वस्तू सगळ्या एकदम छान घरच्या असतात. बघू शकताय तुम्ही किती स्पंजी झालेला आहे. टुटी फ्रुटी टाकल्यामुळे तर मुलांना अजून जास्त आवडतो. बघू शकताय तुम्ही, मी एक एक पीस दाखवते तुम्हाला किती स्पंजी झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करा. केकच्या टेक्स्चरवरूनच कळून येतं आहे केक खूप छान झालेला आहे. एकदम सोपा घरगुती आपला हेल्दी केक नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.